तर आता मी चंद्राची पूजा करून घेते. तर आता आम्ही बसलोय. तर आता पूजा झालेली आहे. सगळे बदाम माझ्या तोंडात आले. मला पण घाई लागलीच आहे. आता आपलं कलर झालं तर बरं होईल ना मला किचन. तर ही साडी आहे जी की मी काल घेतली. तर आज रात्रीच्या जेवणामध्ये मस्त अशी मुगाची खिचडी बनवलेली आहे, एकदम पातळ, कारण केतूला आज खिचडी खायची इच्छा झाली होती, त्यामुळे सगळ्यांसाठी खिचडी बनवली. त्यानंतर इथे मी मस्त अशी खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे, बरेच दिवसांनी बनवली नव्हती, तर छान झालेली आहे. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं रात्रीच्या वेळी स्वागत आहे. रात्रीचे 11 वाजलेत आणि आत्ता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. आज आहे कोजागिरी पौर्णिमा. तुम्हा सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर सकाळपासून ब्लॉग बनवायचा होता, परंतु बनवायचा बनवायचा करत राहून गेला. रात्री डायरेक्ट ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर आज कोजागिरी असल्यामुळे मी इथे दूध तापवायला ठेवलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे 1 लिटर दूध होतं ठेवलेलं तापवायला. तर आता बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आता मी हे एकदम खूप आटवणार नाही आहे. आता या दुधामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर चवीनुसार 5 ते 10 मिनटं छान उकळून घ्यायचं आपल्याला दूध. तर आता इथे साखर छान विरघळलेली आहे आणि आता यामध्ये आपल्याला बदाम घालायचे आहेत, काजू बदाम घालायचे. मी इथे फक्त बदाम बारीक असे काप करून टाकते. त्यानंतर इथे वेलची पूड घालते. आता माझ्याकडे केसर नसल्यामुळे मी यामध्ये थोडीशी हळद घालणार आहे. हळदीने छान रंग येतो दुधाला. जर का तुमच्याकडे केसर असेल तर केसर टाका. हळद अगदी थोडीशी टाकली आहे आपल्या दुधाला छान रंग येण्यासाठी. आता अजून 5 मिनटं या दुधाला मी उकळी आणून देणार आहे. त्यानंतर इथे पूजेचं ताट तयार केलेलं आहे. हळदी कुंकू, अगरबत्ती आणि दिवे तयार करून घेतलेले आहे. तयारी झाली आहे. आता हे सगळं मी गॅलरीमध्ये घेऊन मध्ये पाट मांडलेला आहे. तर आता ह्याच्यावरती रांगोळी काढते. पाटावरती स्वस्तिक काढते फक्त. आणि फायनली आपलं दूध रेडी झालेलं आहे. आता गॅस बंद करते मी. आणि आमची सगळ्यांची जेवणं वगैरे झालेली आहेत. तर आता वाजलेत 11:30. तर आता मी हे दूध गॅलरीमध्ये घेऊन जाते. तर मंडळी, आता दूध मी गॅलरीमध्ये आणलेलं आहे आणि इथे पाटावरती ठेवलं आहे. आणि वरती तुम्ही आकाशात बघू शकता, वरती बघा चंद्र दिसतोय.
तुम्हाला दिसत असेल I hope. तर इथे चंद्राचं जे प्रतिबिंब आहे ते आपल्याला या दुधामध्ये बघायचं आहे. आयुर्वेदानुसार चंद्रप्रकाशात दुधाचे सेवन करणे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. चंद्रप्रकाशात दूध प्यायल्याने आपल्या शरीरातील रोग दूर होण्यास मदत होते. शरद पौर्णिमेला चंद्र पृथ्वीच्या जवळ असतो, त्यामुळे या दिवशी आपल्याला चंद्रप्रकाशाचा अधिक फायदा घेता यावा यासाठी चंद्राच्या प्रकाशामध्ये दूध ठेवून नंतर याचे सेवन केले जाते. आणि कोजागिरी पौर्णिमेमुळे आपण घरातील सगळेजण एकत्र येऊन छान गप्पा गोष्टीसुद्धा करतो आणि खूप छान मजा येते. तर चला आता आपण चंद्राचं औक्षण वगैरे करून घेऊया. तर आता पूजा झालेली आहे. तर आता या दुधामध्ये आपल्याला चंद्र पाहायचा आहे. तर आता पप्पांना पण बोलव केतू.
लाईट बंद करू. पप्पा.
तर आता आम्ही बसलोय, दुधामध्ये चंद्र दिसतोय का बघायला. हा बंद केला बघ. आता बघ कसं चांदणं दिसतंय बघ. दिसतोय का बघ रे तिथून वेदांत, दुधामध्ये चंद्र दिसतोय का बघ तिकडून.
काय? नाही, तसं नाही दिसत आहे.
लाईट दिसते शायद.
हा नाही, असं पूर्ण दिसलं पाहिजे चंद्र.
पूर्ण तर नाही दिसत आहे.
अजून थोडंसं डोक्यावरती आलं ना मग दिसेल.
किती गरम वाटतंय पण. हा.
थोडस ते
काय करते साई काढते बाजूला.
बाबा दिसला. थोडं सेटल होऊ दे त्याला.
खूप गरम होत आहे आज.
आता इथून पुढे गरम व्हायला सुरू होणार वेदांत.
हा.
हे
हे बघ,
ऑक्टोबर हिट सुरू होणार.
पौर्णिमेनंतर हे सुरू हे
दिसला मला चंद्र.
दिसलं?
पौर्णिमेनंतर वातावरण चेंज होणार.
बघू घे
म्हणून मी एसी लावला, गरम होत.
नाही, ह्या पौर्णिमेनंतर ना
एक मिनिट. हे बघ, हे बघ, बघ दिसला बघ. हे बघ, दुधामध्ये दिसतोय बघ.
अरे हा, अरे.
दिसला?
वेदांत, ही शरद पौर्णिमा होतात, म्हणजे शरदाचं चांदणं.
हा. ओके.
म्हणजे आता जे पाठीमागचे दिवस आहेत ना ते थंड होते. आता हे
इथून चालू होणार ते.
हो बघा, दुधामध्ये
हा,
बघा बाप्पा.
चंद्र बघा तिकडे.
अरे वा, छान छान.
तर आता आम्ही बेडरूममध्ये, म्हणजे बेडरूमची लाईट बंद केली आहे, कारण इथे सगळा प्रकाश येत होता आणि त्यामुळे आम्हाला इथे समजत नव्हतं दुधामध्ये चंद्र दिसतोय की नाही. परंतु तुम्ही इथे बघू शकता हे बघा, पूर्णपणे चंद्र दिसतोय आपल्याला दुधामध्ये. आणि आता वेदांत पण आलेला आहे. वेदांत, झालं तुझं काम?
झालं.
महेश पण बसले, केतू पण बसले. केतू काय आवरली नाही आज, तब्येत ठीक नसल्यामुळे. खोकला येतोय मॅडम आमचा. फक्त मी एकटीच साडी वगैरे नेसून बसलेली आहे.
मम्मी जरा जास्त एक्सायटेड आहे.
आणि केतूबाईची आमची एक्झाम चालू आहे. झाला का अभ्यास? मस्त दिवा लागलाय आणि आम्ही मस्त दिव्याच्या बाजूला बसलोय. जरा पाठीवच बाळा, पाय लागेल. तर आता चंद्र तर आम्हाला दुधामध्ये दिसलेला आहे, त्यामुळे आता आम्ही हे दूध आता ओतून घेतो आणि आता मस्त असं छान असं दूध आम्ही पिऊन घेतो. तर आपल्या दुधामध्ये शरदाचं चांदणं पडले, दूध आपलं एकदम शीतल झालेलं आहे. तर चला पिऊन घ्या. केतू ओततेस? हां बरं ठीक आहे, मी ओतते थांब.
तूच होत.
वेदांत, केतू, हां चंद्राला नमस्कार करा सगळ्यांनी.
चंद्राला.
अगरबत्ती वगैरे फिरवली आहे मी. तर आता मी दूध ओतून घेते कपामध्ये. अजून दूध गरम आहे, जास्त आटवलं नाही आहे.
असे दोन केबल आण ना अजून. कितले मिळाले केबल?
150 rupees.
अजून दोन आण ना.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs.
मला पण घाई लागलीच आहे आता, आपलं कलर झालं तर बरं होईल ना. मला किचनमधलं पण बरीच कामं करायची आहेत.
मला पण असं वाटतं जरासं अजून जरा कडक होऊ दे. मी पण हे करणार, let it go करूया.
नाही, ऊन पडलेच आहे आता, चांगलं पडलंय. आणि आपल्या भिंती वगैरे छान आहे.
मस्त आहे.
तर मध्येच आम्हाला विषय निघाला बेडरूमला कलर करण्याचा.
नाही नाही, सॉरी सॉरी.
बेडरूमला कलर करायचा आहे आणि तो पेंटर काय अजून आलाच नाही. आता शुक्रवारी येतोय म्हटलं, आता बघूया कन्फर्म कधी होतोय ते. कारण बरीच कामं राहिलीत दिवाळीची. फराळ वगैरे पण करायला सुरुवात करायचं आहे. आधी सुरुवातीला मला किचनमधली भांडी वगैरे घासायची आहेत, ती सगळी कामं आहेत. त्यामुळे कलरचं काम लवकर झालं तर बरं होईल. कसं आलं दूध?
छान मस्त.
तर चला आता मी पण पिऊन घेते.
सगळे बदाम माझ्या तोंडात आले.
म्हणजे मांडे.
छान झालाय आणि दूध पण साखर पण जास्त नाही टाकली.
किती चमचे टाकलेत?
6.
बापरे, आपण चार लोक आहात.
आणि 1 लिटर दूध होतं, पण आजकाल दूध कमी
6.
तर मंडळी, आमचं सगळ्यांचं दूध वगैरे पिऊन झालं, छान गप्पा गोष्टी केल्या. आता व्हिडिओचा एंड करूया म्हणून मी आता मोबाईल हातात घेतला आहे. परंतु काल मी जी साडी घेतली होती ती साडी तुम्हाला मी दाखवलीच नाही, तर तुम्हाला आत्ता दाखवते. तर ही साडी आहे जी की मी काल घेतली आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलीच असेल, मी साडी ही वेअर केली होती तिकडेच. तर खूप छान वाटली मला ही साडी. या साडीचं नाव पत्रलेखा आहे आणि सिल्कमध्येच आहे, सॉफ्ट सिल्क आहे, बॉर्डर कॉपरची आहे. तर फर्स्ट टाईमच अशी मी घेतलेली आहे आणि मला रंगसुद्धा खूप आवडला. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आता व्हिडिओचा मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.